Hello friends, welcome to Infertility Solution. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत असाल. तर आपण आज बोलणार आहोत P C O डीबद्दल. P C O D म्हणजे काय? P C O D तुमच्यापैकी बऱ्याच जणींना असेलसुद्धा, ज्या कोणी या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहे त्यांना P C O D असेलसुद्धा. तेच आपण आज डिस्क्रिप्शनमध्ये बोलणार आहोत की P C O D म्हणजे काय, P C O डीची लक्षणं काय असतात, P C O D हा कशामुळे होतो आणि गर्भधारणेमध्ये P C O डीचा काय एक प्रभाव असतो जेणेकरून आपल्याला गर्भ राहत नाही, आणि या केसमध्ये P C O D असल्यावर तुम्हाला तुम्ही काय अशा टिप्स फॉलो केल्या पाहिजेत जेणेकरून तुम्हाला अगदी एक महिन्यामध्ये गर्भधारणा होऊ शकते. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी आज एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर P C O D म्हणजे काय? आता आपण जर बघितलं गेलं, हल्ली पहिलं P C O D वगैरे हा प्रकार जर आपण आजीच्या काळात बघितलं तर एवढा ऐकू येत नव्हता आपल्याला P C O D वगैरे. हल्लीच्या काळातच आपल्याला P C O D दर दहापैकी सात महिलांना आपण बघतो P C O D असतो. तर हा P C O D म्हणजे काय? तर P C O D म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. म्हणजे तर P C O D म्हणजे आपल्या ओव्हरीमध्ये, जसं की आपलं नॉर्मल महिलेचं जर स्ट्रक्चर बघितलं तर महिलेला दोन ओव्हरी असतात, म्हणजे अंडाशय असतात. त्या अंडाशयामध्ये P C O डीच्या कंडिशनमध्ये तिथं छोट्या छोट्या पाण्याच्या गाठी तयार होतात. पी म्हणजे पॉली, सिस्टिक, सिस्ट म्हणजे गाठी, पाण्याच्या गाठी तयार होतात आणि त्या कारणामुळे आपली ओव्हरीची साईज जी असते नॉर्मल साईजपेक्षा जास्त वाढते. ह्या कंडिशनला आपण P C O D म्हणतो. ठीक आहे. तर P C O डीची लक्षणं काय असतात नेमकी? सगळ्यात अगोदर P C O डीचं मोठं लक्षण म्हणजे तुमचं वजन वाढणं. ह्या एका महिन्यामध्ये जर तुमचं वजन जर पन्नास असेल, पुढच्या महिन्यापर्यंत साठ कधी होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही जर तुम्हाला P C O D असेल तर. तर हे एक लक्षण आहे P C O डीचं, म्हणजे तुमचं वजन खूप पटकन वाढतं, तुम्हाला अजिबात कळत नाही. म्हणजे गोड पदार्थ तर तुमच्यासाठी नसतातच असं समजायला लागतं. एवढा हा P C O D एक असा रोग म्हणू शकतो किंवा आपण डिसीज आहे असं म्हणू शकतो.
हा एक लाईफस्टाईलच्या रिलेटेड आहे, म्हणजे तुमची जीवनशैली कशी आहे ह्याच्यावर हा खूप म्हणजे खूप आधारित आहे. तुमची जीवनशैली चांगली असेल तर तुमचं P C O D हा रिव्हर्स पण होऊ शकतो, P C O डीचे लक्षणं कमी दिसू शकतात. तर जर दुसरं लक्षण जर आपण बघायला गेलं तर आपलं हेअरफॉल. हेअरफॉल म्हणजे काय असतं की आपलं खूप सारे केस अचानक गळायला लागतात P C O डीच्या कंडिशनमुळे, कारण आपलं हार्मोन्सच नीट तिथं बनत नाही आहे. आता स्त्रीला एवढं सुंदर केसाची देणगी दिलेली आहे पहिल्यापासून, किती सुंदर केस असतात स्त्रियांचे, मस्त चमकदार छान लांब सडक. पण ह्या P C O डीमध्ये काय असतं, नॉर्मल महिलेचे केस खूप छान असतात का, कारण तिच्या शरीरामध्ये खूप चांगले हार्मोन्स बनतात. हार्मोन्स बनतात ते केसासाठी पण लागतात, ते तिच्या बॉडीसाठी पण लागतात, ते तिच्या चेहऱ्याच्या त्वचेसाठी पण लागतात, शरीराच्या पूर्ण त्वचेसाठी लागतात हे हार्मोन्स. जर ते नीट बनतच नाही आहे, त्याचा पूर्ण गोंधळ तुमच्या शरीरामध्ये झाला असेल तर ऑब्व्हियसली आहे ना, आता साहजिकच आहे तुमचं हे सगळं रिझल्ट तुमच्या शरीरावर दिसणार. केस तुमचे ड्राय होणार, पूर्ण केसांची गळती खूप होणार, तुमची त्वचा एकदम अशी काळवंडणार, एकदम आपल्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात तसं तुमचा चेहरा दिसणार, म्हणजे असा एकदम दमलेला आळशी. हे सुद्धा एक P C O डीचंच उदाहरण आहे. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आपली पाळी. पाळी आपल्याला इरेग्युलर होते. जर तुम्हाला P C O D असेल तर तुमची मासिक पाळी ही जर तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी, अडीच महिन्यांनी, म्हणजे त्याचं काही मापच नाही आहे. एक नॉर्मल महिला असते तिची मासिक पाळी दर अठ्ठावीस दिवसांनी येते. अठ्ठावीसची तीस होऊ शकते, पण तीसची चाळीस नाही होऊ शकत, पन्नास नाही होऊ शकत. ही एक नॉर्मल महिलेचं सायकल असतं. पण जर आपण P C O डीचं जर पेशंट पाहिलं गेलं तर ते चाळीस दिवसाला, पस्तीस दिवसाला, कधी अचानक अठ्ठावीस दिवसाला, कधी कधी तर एवढा लिमिट क्रॉस होतो की आपल्याला गोळी घ्यावी लागते. पाळी येण्यासाठी गोळी घ्यावी लागते, तेव्हाच आपल्याला पाळी येते. हा एक सिव्हिअर P C O D आपण याला म्हटलं जातं. सिव्हिअर म्हणजे हा जरा जास्त दुर्मिळ मोठा झालेला P C O D आहे, म्हणजे तुमच्या ओव्हरीची साईज ही वाढलेली आहे, कुठं तर तुमचं वजन जास्त झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. ठीक आहे, हे झाले P C O डीची लक्षणं. आता आपण वळूया P C O डीमध्ये गर्भधारणा राहण्यासाठी काय प्रॉब्लेम येतो. तर कसं असतं, गर्भधारणा होण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे परिपक्व स्त्रीबीज किंवा एक मॅच्युअर अंड स्त्रीबीज, ज्याची क्वालिटीही चांगली आहे आणि त्याची साईजसुद्धा चांगली आहे, ही पहिली गोष्ट असते. दुसरी गोष्ट म्हणजे पुरुषाचा शुक्राणू म्हणजे स्पर्म. ह्या दोन गोष्टींची आपल्याला गर्भ राहण्यासाठी गरज असते. जर आपण P C O डीची जर पेशंट पाहिली, महिला पाहिली, तिच्यामध्ये पिरियड येतच नाही रेग्युलर.
दोन दोन तीन तीन चार चार महिन्याला येतात, गोळ्या खाल्ल्याशिवाय येत नाही पिरियड. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला जर एक नॉर्मल फ्लो माहिती असेल इथे, तर जर तुमची मासिक पाळी रेग्युलर असेल, दर महिन्याला येत असेल, तर तुमच्या शरीरातून, तुमच्या अंडाशयातून दर महिन्याला एक स्त्रीबीज असतं, ते फुटतं, ते रप्चर होतं, म्हणजे तुमचं ovulation होतं, म्हण म्हणूनच तुम्हाला पाळी येते. ठीक आहे. जर तुमचं मासिक पाळीचं चक्र हे एकदम गोंधळलेलं आहे, ते एक त्याला काही मापच नाही आहे की ते कधी पण येते, इरेग्युलरिटी आहे तुमच्या पाळीमध्ये, तर तिथं तुम्ही म्हणू शकता की तुमचं ovulation होत नाही आहे. ovulation होत नाही आहे म्हणजे जे काही महिलेचं असतं दर महिन्याला एक स्त्रीबीज रप्चर होतं, तर तुमची सगळी जी फॉलिक्युल आहेत ते त्या ओव्हरीला साचलेले असतात, त्या ओव्हरीमध्ये साठलेले असतात आणि ह्याच्यामुळे त्या ओव्हरीची पण खराब अवस्था होते आणि जे आपल्या अंडाशयातून अंड फुटायला पाहिजे त्याची क्वालिटीच चांगली नसते. भले तुम्ही सोनोग्राफी करो, भले तुम्ही फॉलिक्युलर स्टडी करो, त्याच्यामध्ये तीस एम एम दाखवते तुमचं स्त्रीबीज, पंचवीस एम एम दाखवते, नॉर्मल साईज असते अठरा ते बावीस एम एम, त्याच्यापेक्षा दा जास्त दाखवते पंचवीस तीस, कधी कधी पस्तीस, स्वतः रप्चरसुद्धा होतं आहे. पण जर त्याची क्वालिटीच चांगली नसेल, त्याची गुणवत्ताच चांगली नसेल, तर ते काय पुढं जाऊन एका बाळाला जन्म देणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी एकदम थोडक्यात आणि खूप सिंपल भाषेमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की P C O D जर असला तर गर्भधारणेला का प्रॉब्लेम येतो. आता आपल्याला P C O D reverse कसा करायचा आहे, म्हणजे P C O D कमी कसा करायचा आहे आणि गर्भधारणा कशी आपल्याला पटकन करायची ह्याचा आपण आता पुढं बघणार आहोत. नक्की ऐका कसं असतं. आता मी सगळ्यात सुरुवातीला म्हणलं की P C O D हा एक जीवनशैलीच्या आधारित एक रोग आहे किंवा एक डिसीज आहे, म्हणजेच लाईफस्टाईल. तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही थोडासा बदल करा, जास्त नाही, एकदम थोडा. जर तुम्ही बाहेरचं खूप जास्त खात असाल, पण पिझ्झा म्हणा, बर्गर म्हणा, वडापाव म्हणा, कमी करा थोडंसं. पूर्णच कमी करायची गरज नाही, आठवड्यातून तुम्ही रविवारी एखादं खाऊ शकता. ठीक आहे. फळांचा जास्तीत जास्त तुमच्या वापर करा दैनंदिन जीवनामध्ये, फळांचा जास्त वापर करा, पाण्याचे फळं जास्त खा. आणि अजून बघायला गेलं तर एक्सरसाइज आहे, P C O डीच्या खूप साऱ्या एक्सरसाइज आहेत ज्या P C O डीसाठी बनलेल्या आहेत स्पेशल, त्या तुम्ही फॉलो करा, त्या एक्सरसाइज करा. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना, तुमचं वजन हळूहळू कमी होईल. पन्नास वजन असेल तुमचं, तुमची जर बी एम आय जर पन्नास नसायला पाहिजे, कमी असायला पाहिजे, तर तुमचं हळूहळू वजन कमी होणार. वजन कमी झालं म्हणजे तुमचा P C O D हा तुमचा हळूहळू सुधारतोय, म्हणजे कमी होतोय. जर वजन कमी झालं, P C O D कमी झाला, तुम्हाला ऑब्व्हियसली दर महिन्याला पाळी येणार. दर महिन्याला जर तुम्हाला पाळी आली, तुमचं ovulation होणार. ovulation होणार म्हणजे तुमचं स्त्रीबीज हे बाहेर फुटणार.
आणि तुम्ही चांगलं खाताय तर मग ऑब्व्हियसली आहे तुमचं स्त्रीबीजची सुद्धा गुणवत्ता चांगली होणार. स्त्रीबीजची गुणवत्ता चांगली झाल्यामुळे त्याचं पुढं पुरुषाच्या शुक्राणूसोबत मिलन होणार आणि तिथं आप तुम्हाला दिवस जाणार. हा एक सिम्पल बेसिक फ्लो आहे, तुम्हाला लक्षात आलाच असेल. इथे जर साध्या आणि सरळ भाषेत जर म्हणायला गेलं तर P C O D म्हणजे काय असतं, जे तुम्ही खाता ना तेच तुम्हाला रिझल्टमध्ये दिसतं. तुम्ही तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवली, व्यायाम केला, सगळं मी जे काय मागं बोलले आत्ता ते जर तुम्ही केलं ना, तुमचा P C O D कमी होणार आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या चांगल्या होणार. तर नक्की तुम्ही आजपासून हे गोष्टी ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी विसरले सांगायला, शुगर. शुगर म्हणजे साखर. ही जितकी आपल्याला चवीला चांगली लागते, जेवढी गोड लागते, तेवढीच ही आपल्या शरीरासाठी खूप वाईट आहे. कारण ह्या साखरेमुळं आपलं म्हणजे एक नॉर्मल स्त्रीनी ते साखर खूप कमी खायला पाहिजे, खूप कमी. कारण खूप असतात की मला स्वीट लवर आहे मी, मला गोड खूप आवडतं, गोड खाल्ल्याशिवाय जमतच नाही. तुम्ही त्याचं एक रिप्लेसमेंट शोधा. तुम्हाला गोड खायची इच्छा झाली, तुम्ही फळं खा, जे किती गोड फळं असतात, चिक्कू म्हणा, बाकीचे फळं असतात ते खा. नाही जमलं तर गूळ खा, पण साखर अवॉइड करा, जेणेकरून तुमचे हार्मोन्स नीट चालतील. हार्मोन्स तुमचे एकदा नीट चालायला लागले म्हणजे तुमचं शरीर हे नीट चालेल आणि तुम्हाला हेल्दी pregnancy पटकन राहील. तर हाच होता आपला आजच्या व्हिडिओचा विषय. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल, थोडासा का होईना माहितीचा वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या या चॅनलवर खूप सारे मस्त नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत जे तुमच्या pregnancy च्या जर्नीमध्ये pregnancy कन्सिव्ह करण्यासाठी तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण परत भेटूयात एक नवीन विषयासोबत आपल्या अशाच pregnancy च्या जर्नीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.